ने विरोधी पक्षनेते बोलले त्याप्रमाणे या अधिवेशनामध्ये नेमकं फलित काय तर विरोधी पक्षांनी ज्या गोष्टी लावून धरल्या म्हणून शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती यांना बांधावर जावं लागलं शेतकऱ्यांच्या बाबतीत ज्या घोषणा एका ठिकाणी झाल्या त्या केवळ घोषणाच आहेत कागदावर त्याची अंमलबजावणी होणार की नाही हा खरा प्रश्न आहे तिसरा महत्वाचा विषय म्हणजे ज्या विदर्भामध्ये अधिवेशन होतंय त्या विदर्भावरती चर्चा व्हावी म्हणून विरोधी पक्षाने आग्रह धरला परंतु आज आपण बघित असेल की ऑर्डर ऑफ द डे मध्ये सत्ता पक्षाचा विदर्भावरचा प्रस्ताव दाखवला गेला आणि तो अचानकपणे चर्चेला घेतला गेला नाही हा विदर्भवासियांचा अपमान आहे आणि म्हणून या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर सरकार पूर्णपणे निष्क्रियपणे या संपूर्ण पद्धतीकडे आपण बघितलं पाहिजे आज मुख्यमंत्र्यांचं भाषण आपण सभागृहातलं पाहिलं तर त्यांचं भाषण केवळ मुंबई मातोश्री उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे यांच्या भोवतीच फिरत होतं आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात महाराष्ट्राच्या विकासासाठी आपण काय नेमक्या योजना केलेल्या के आहेत आपण काय दिशा देणार आहात या सर्व गोष्टी त्यांनी भारतामध्ये आणणं गरजेचं होतं परंतु केवळ कोविड काळामध्ये महाविकास आघाडी सरकारने जे चांगलं काम केलं मुख्यमंत्री म्हणून ज्या पद्धतीची वावा उद्धव ठाकरे यांची झाली त्याच्याबद्दल जा पोरसूळ जो असतो त्या पद्धतीचं भाषण आज आपण सभागृहामध्ये ऐकलं दुर्दैव आहे महाराष्ट्रामधल्या आमच्या सगळ्या लोकांना जे अपेक्षित होतं अधिवेशनामधून शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कामगारांना ते मात्र काहीच प्राप्त झालं नाही हे दुर्दैव आहे एवढे करोडो रुपये खर्च करून विदर्भाचं अधिवेशन होतंय आणि विदर्भवासियांची थट्टा केली गेली आणि त्याचबरोबर या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाने ज्या गोष्टी लावून धरल्या त्याच्या व्यतिरिक्त सरकारकडून या महाराष्ट्र जनतेला काहीच मिळालं नाही हे